मिरजेत वीरशैव लिंगायत समाज मिरज शहर आणि लिंगायतमाळी समाज मिरज शहरतर्फे सुरेश भाऊ खाडे यांना जाहीर पाठिंबा आणि या निवडणुकीत पंधरा वर्षात सर्वात जास्त प्रतिसाद विजयाचा चौकार निषेध सुरेश भाऊ खाडे मिरज विधानसभा निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना आज मिरज शहर वीरशैव लिंगायत समाज आणि शहर लिंगायतमाळी समाजतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला आणि यावेळी गजेंद्र कल्लोळी डॉक्टर महादेवांना कुरणे संभाजी नाना मेंढे सुभाष अण्णा पाटील रामगोंडा पाटील सावंता येवारे अशोक पाटील संजय कबाडे डॉक्टर हेमंत मेहत्रे डॉक्टर पंकज मेहत्रे महादेवराव कोरे शिवा अण्णा इसापुरे रमेश बसरगे चंद्रशेखर कोरे रावसाहेब हारगे महादेव मंगावते श्रीकांत मंगावते राजेश कोरे रमेश मेंढे जितू अण्णा कोर्णे महादेव अण्णा ताशीलदार अप्पाजी कोरे ॲडव्होकेट अप्पाजी कुडचे अशोक पाटील यांच्यासह महिला आणि वीरशैव लिंगायत समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते आज निवडणुकीच्या प्रचाराची सांगता होत असताना मागील निवडणुकीच्यापेक्षा या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त प्रतिसाद मिळत असून मताधिक्यानं विजयाचा चौकार हा निश्चित झाल्याचं महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांनी विश्वास व्यक्त केला आहे विधानसभेची निवडणुकी प्रचाराची सांगता होते आज प्रशास माझा अनुभव चार पहिल्या चार निवडणुकीचा पण ही निवडणूक वेगळ्या टाईपची झाली मागल्या चार निवडणुकीमध्ये जो रिस्पॉन्स कमी प्रमाणात होता मध्यम प्रमाणात होता थोडासा पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के पण होता पण ह्यावेळी रिस्पॉन्स हा जनतेचा रिस्पॉन्स कार्यकर्त्यांचा रिस्पॉन्स माझ्या सगळ्या मतदार बंधूंचा बहिणींचा लाडक्या बहिणींचा लाडक्या भावांचा रिस्पॉन्स हा शंभर टक्के मला अनुभवायला मिळाला त्यामुळं निश्चितच आपणाला हे विनर शॉट म्हणजे चौकार हा निश्चितच लागेल आणि मत दिख्यान आपण निवडून येऊ त्याबद्दल आतापर्यंत निवडणूक निवडणुकीला प्रचारासाठी ज्या ज्या सहकार्य केलं ज्या ज्या समाजांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या माझ्या माता बहिणींनी सहकार्य केलं त्यांना मी धन्यवाद देतो पण वीस तारखेला माझी एक विनंती आहे वीस तारखेला एकही मतदान चुकवायचं नाही आपलं मतदान मतदान केंद्रावर जाऊन आपण करायचं आहे हे माझा हट असेल विनंती असेल आणि माझा हुकूम असेल आदेश असेल माझा त्या पद्धतीने आपण सवरण जाऊन ते मतदान करायचं आहे आणि मतदान केल्यानंतर निश्चितच आपणाला दिलेला एक हक्क बाबासाहेब आंबेडकरांनी तो आपण बजवायचा आहे त्या दृष्टिकोन आपण सर्वांनी कुठेही न जाता काय जाता मतदान आपण करायचं या दृष्टिकोनातून आपण ते मतदान कराल आणि मला मोठ्या मध्यख्यानं निवडून द्याल ही सगळ्यांना मी आता विनंती केलेली आहे आज प्रचाराच्या सांगता वेळी लिंगायत समाजाच्या वतीनं माननीय नामदार सुरेशभाऊ उखाडे यांना आमंत्रण देऊन आज आम्ही इथं मिटिंगसाठी बोलवलं होतं आणि यापूर्वीचा त्यांचा तीन टर्मचा जो कालावधी झाला तो कार्यक्षम कालावधी आणि ते प्र जी प्रगती त्यांनी त्यांच्या समाजाची आमच्या केली किंवा पूर्ण जनतेची मिरज तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये जो विकास घडवला या सगळ्याचा हे करता तसंच परत भारतीय जनता पार्टी ला यावेळी ताकद देणं आपण सध्या गरजेचं आहे आणि या दृष्टीनं आम्ही एक स आपसात समाजाची मिटिंग बोलवून आज भाऊना खाडेना भाऊ भाऊंना समाजाच्या वतीनं पूर्णपणे शंभर टक्के जाहीर पाठिंबा आम्ही त्यांनी डिक्लेअर करतोय आणि सर्व आमच्या समाजा समाजातील लोकांनी असं ठरवलं आहे की वीस तारखेला प्रत्येकजण आपल्या आपल्या जवळील कोण असतील काय असतील सगळ्यांना ओढून नेऊन मतदान करायला लावणे हा मुख्य ध्येय आम्ही ठेवलेला आहे आणि निश्चितपणे शंभर टक्के आम्ही त्यांना विजयी करून आणणार आणि ते येणार याबद्दल तीन वेळा आम्ही त्यांची हॅट्रिक केलेली आहे तर चौथ्यांदा आज आम्ही लिंगायत समाजाकडून सगळ्यांनी पाठिंबा देण्यासाठी एकत्र आलेलो हो। आहोत आणि तीन ती वेळा भाऊंनी हॅट्रिक केलेली आहे आणि आज चौथ्यांदा पुन्हा एकदा आम्ही यशाचा चौकार मारायचा आहे या ह्याच्यानुसार आज या प्रचाराची सांगता करताना मला असं म्हणावंच वाटते की आपला विजय हा निश्चित आहे तो चौकार मा, आम्ही मारणार आहोत आणि जसं भाऊनी आम्हाला आवाहन केलं की सगळ्यांनी आम्ही प्रत्येक समाजाला वैयक्तिक जाऊन आम्ही जास्तीत जास्त मताधिक्याना आपण त्या दिवशी विजयी करणार आहोत त्या ही लिंगायत समाजाकडून मी ग्वाही देते दे। रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज